चौथा थर रचण्याच्या तयारीत, चौथा थर रचण्याच्या तयारीत हिंदू गोविंदा पथक. जरा टाळ्या वाजवायच्या आहेत, प्रोत्साहित करायचं आहे ज्या आपल्या बालगोपालांना. आणि 1 2 3 4 5 थर रचण्याच्या तयारीत तिकडे हिंदू गोविंदा पथक. आणि 5 थरांची जरा बाकीच्या पथकांना विनंती आहे, सहकार्य करायचं आहे, एकमेकांना सहाय्य करायचं आहे. 5 थरांची यशस्वी सलामी देताना 5 थरांची यशस्वी सलामी दिलेली आहे हिंदू गोविंदा पथकाने. डीजे. होणार नाही आणि महानगरपालिकेने जे जे नियम आपल्याला घालून दिले आहेत त्याचं काटेकोरपणे पालन करायचं आहे. दरम्यान सुरुवात केलेली आहे. 1 2 3 थर रचून झालेले आहेत आणि चौथा थर रचण्याच्या तयारीत तिकडे कोकण नगर बाळगोपाळ गोविंदा पथक. एकमेकांना सहकार्य करायचं आहे, घाई करायची नाहीये. 1 2 3 4, मला वाटतं 5 थर रचण्याच्या तयारीत तिकडे कोकण नगर बाळगोपाळ गोविंदा पथक आणि 5 थरांची यशस्वी सलामी देताना सावकाश उतरायचं आहे, सावकाश उतरायचं आहे. तिकडे आपल्या एक प्रतिनिधीला पाठवून आपल्या नावाची रीतसर नोंदणी करून घ्यायची आहे. दरम्यान सुरुवात केलेली आहे. 2 थर लावून झालेले आहेत, 6 थर लावण्याच्या तयारी तिकडे जगदंबा मित्रमंडळ. बाकीच्या पथकांना विनंती आहे, त्यांनी सहकार्य करायचं आहे जेणेकरून कुठल्याही प्रकारची दुर्घटना होणार नाही. 1 2 3 थर लावून झालेले आहेत आणि चौथा थर रचण्याच्या तयारी तिकडे जगदंबा मित्रमंडळ. डीजे आपल्या सर्वांचे लाडके लोकनेते, डीजे आपल्या सर्वांचे लाडके लोकनेते माननीय श्री हितेंद्रजी ठाकूर साहेब यांच्याकडे आगमन झालेलं आहे. मी उत्कर्ष मित्रमंडळ व भारतीय मित्रमंडळातर्फे त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतोय. 2 थर रचून झालेले आहेत, तिसरा थर रचण्याच्या तयारी तिकडे नवमहाराष्ट्र गोविंदा पथक. दरम्यान दुसऱ्या पथकाला विनंती आहे, एकमेकांना सहकार्य करायचं आहे. आणि 3 थर रचून झालेले आहेत, चौथा थर रचण्याच्या तयारी तिकडे नवमहाराष्ट्र गोविंदा पथक. कुठल्या प्रकारची घाई करायची नाहीये. दरम्यान 1 2 3 आणि 4 थर रचून झाले. मला वाटतं 5 थरांची सलामी देताना तिकडे नवमहाराष्ट्र गोविंदा पथक आणि 5 थरांची यशस्वी सलामी दिलेली आहे. जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. सावकाश करायचं आहे, घाई करू नये, एकमेकांना सहकार्य करायचं आहे. डीजे.
एक दोन थर असून झालेले आहेत. तिसरा थर रचण्याच्या तयारीत तिकडे बालगोपाल बालगोविंदा पथक. उपस्थित बाकीच्या पथकांना विनंती आहे, एकमेकांना सहकार्य करायचं आहे, जेणेकरून कुठल्या प्रकारची दुर्घटना होणार नाही. आणि 1 2 3, मला वाटतं 5 थरांची सलामी देण्याच्या तयारी तिकडे बालगोविंदा पथक आणि 5 थरांची यशस्वी सलामी दिलेली आहे. जोरदार टाळ्या वाजवायचे आहेत. सावकाश उतरायचं जरा. कादरवाडी वसई पूर्व बाल गोविंदा पथक 5 थरांची यशस्वी सलामी दिलेली आहे. डीजे. आणि सुरुवात केलेली आहे तिकडे. 2 थर असून झालेले आहेत. बघूया किती थरांची सलामी देतात तिकडे छावा गोविंदा पथक. आणि 1 2 3 थर असून झालेले आहेत. आणि चौथा थर रचण्याच्या तयारीत तिकडे छावा गोविंदा पथक. बघूया किती थरांची सलामी देतात तिकडे. 1 2 3 4 थर रचण्याच्या तयारीत. मला वाटतं 5 थरांची सलामी देतात तिकडे छावा गोविंदा पथक. सावकाश, घाई करायची नाही. आणि 5 थरांची यशस्वी सलामी दिलेली आहे. जोरदार टाळ्या वाजवायचे आहेत. सावकाश उतरायचं आहे. बाकीच्या पथकांनी सहकार्य करायचं आहे जेणेकरून उत्कर्ष मित्रमंडळ व भाऊजी मित्रमंडळ तसेच बहुजन विकास आघाडीचे संघटक सचिव माजी सभापती मान्य श्री अजीमजी पाटील साहेब यांच्या सौजन्याने सालाबादाप्रमाणे यंदाही भव्य दहीहंडी उत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. दरम्यान शिवनेरी गोविंदा पथकाने 2 थर रचून झालेले आहेत आणि तिसरा थर रचण्याच्या तयारीत तिथे. कुठल्याही प्रकारची घाई करायची नाहीये. महानगरपालिकेने जे जे नियम आपल्याला घालून दिले आहेत त्यांचा काटेकोरपणे पालन करायचं आहे. आणि 3 थर रचून झालेले आहेत. चौथा थर रचण्याच्या तयारीत तिकडे शिवनेरी गोविंदा पथक. दरम्यान चौथा थर रचण्याच्या तयारीत. कुठल्याही प्रकारची घाई करायची नाहीये. एकमेकांना सहकार्य करायचं आहे जेणेकरून कुठल्याही प्रकारची दुर्घटना होणार नाही. आणि 1 2 3, घाई करायची नाहीये. सावकाश. आणि मला वाटतं 5 थरांची सलामी देण्याच्या तयारीत. 1 2 3 4 5 आणि 5 थरांची यशस्वी सलामी दिलेली आहे शिवनेरी गोविंदा पथकाने. डीजे पथक उतरल्यानंतर चालू करायचं आहे. कृपया घाई करायची नाहीये. डीजे. टेबल मंडपाच्या डाव्या बाजूला ट्रॅफिकची समस्या उद्भवणार नाही याकडे लक्ष द्यायचं आहे. आपले पोलीस कर्मचारी तिकडे तरस्त आहेत. दरम्यान 1 2 3 4 5, मला वाटतं 5 थरांची सलामी देण्याची तयारी तिकडे आणि 5 थरांची यशस्वी सलामी देताना तिकडे आणि 3 एक्के लावलेले आहेत. जोरदार टाळ्या वाजवत आहेत. 3 एक्के लावलेले आहेत. 5 थरांची यशस्वी सलामी. साई समर्थ गोविंदा पथक, साई माऊली.
साई माऊली गोविंदा पथक 5 थरांची यशस्वी सलामी दिलेली आहे. त्यामध्ये 3 एके लावलेले आहेत. डीजे पावसाचं आगमन झालेलं आहे. बाकीच्या पथकाला विनंती आहे, एकमेकांना सहकार्य करायचं आहे. कृपया एकमेकांना सहकार्य करायचं आहे, जेणेकरून कुठल्याही प्रकारची दुर्घटना होणार नाही. पावसाचं जोरदार आगमन झालेलं आहे. दरम्यान सुरुवात केलेली आहे तिकडे युवा प्रतिष्ठान गोविंदा पथकाने आणि 3 थर रचून झालेले आहेत. चौथा थर रचण्याच्या तयारीत. आणि 1 2 3 4 मला वाटतं 5 थरांची सलामी देताना तिकडे युवा प्रतिष्ठान गोविंदा पथक आणि 5 थरांची यशस्वी सलामी दिलेली आहे. जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. आणि पुष्पा स्टाईल मध्ये साला झुकेगा नाही, पुष्पा स्टाईल मध्ये सलामी देताना तिकडे युवा प्रतिष्ठान गोविंदा पथक.
7 7 7 कॅप्टन बोले 7 हा 7. अंडी वरती का साहेब? लाल छडी गुलाबी कडी अंडी वरती. मग नाही, 7 7 नाही. अच्छा, 6 थराचा एक ट्राय, त्याच्यानंतर अंडी फोडणार. कॅप्टनने सांगितलंय 6 थराचा एक ट्राय, त्याच्यानंतर अंडी फोडणार. एक 6 थराचा ट्राय कॅप्टनने सांगितलंय. बोल बजरंग, अरे बोल बजरंग. सगळ्यांनी जवळ या, सगळ्यांनी जवळ या, सगळ्यांच्या हात वरती पाहिजे, सगळ्यांनी जवळ या. 6 थरासाठी 7 परत 5 तुम्ही उभे करतात. 1 2 3 4. कॅप्टन हंडीवरती घ्या, हंडीवरती घ्या, हंडीवरती घ्या, हंडीवरती घ्या. 6 थराला फोडणार आहे.
सगळ्यांनी आजूबाजूवाल्या लोकांनी जरा सपोर्ट करायचा आहे त्यांना.
ए बाळा, ए बाळा, कॅप्टन लक्ष दे. कॅप्टन बघा सांगतो, थांब जरा.
DJ
DJ music. Dance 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 dance. हा हा हा, डान्स.